मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. एक लॅग पिरियड असतो. लॅग पिरियड म्हणजे काय? दोन क्रियेच्यामध्ये पुरुषांमध्ये तुम्हाला कमीत कमी हा गॅप लागतो एक ते दोन तासाचा. यांचा प्रश्न एकदम बरोबर होता. यांचं म्हणणं असं आहे की बऱ्याचदा मल्टिपल ऑर्गॅझम म्हणजे काय, म्हणजे फिमेल्समध्ये बऱ्याचदा ऑर्गॅझम एका एका सेकंदाला असं पाच दहा वेळा झाल्यानंतर परत त्या रिऑर्गॅझममध्ये किंवा रिॲक्टिवेशनमध्ये जातात आणि या ठिकाणी नॅचरली एकदा पुरुषांमध्ये वीर्यस्खलन झाल्यानंतर इमिडिएटली ते दुसऱ्या क्रियेसाठी जाऊ शकत नाहीत, कारण त्या क्रियेमध्ये ते एक्झॉस्ट झालेले असतात, हार्ट रेट वाढलेला असतो, रेस्पिरेशन वाढलेला असतो, हार्मोन्स त्या ठिकाणी बनलेले असतात. जेव्हा इजॅक्युलेशननंतर प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढलेल्या असतात त्या ठिकाणी ड्राउझिनेस किंवा झोप आल्यासारखं मेल पार्टनरला होत असतं. म्हणून जसं स्त्रीमध्ये रिॲक्टिवेशन होतं किंवा इमिडिएट बऱ्याचदा सेकंड टाईम एक ते दोन क्रिया त्या करू शकतात, त्याच पद्धतीने पुरुषांमध्ये हे रिपिटेशन ऑफ क्रिया ज्याला म्हणतो आपण, कारण आपण जर सहसा एक समजा सायकल जर पाहिलं सेक्शुअल सायकल, तर त्या सायकलमध्ये काय असतं, पहिल्यांदा डिझायर, इच्छा होणे, नंतर अराउजल, त्यामध्ये इन्व्हॉल्व होणे, नंतर प्लॅटू फॉर्म म्हणजे ऑर्गॅझम आणि त्यानंतर रिलॅक्सेशन. मग हे रिलॅक्सेशनचं हे जे सायकल पूर्ण एकदा झालं की लागलीच तुम्ही जर त्या पुरुषाला म्हटलं की मला आणखी पाहिजे, कमीत कमी एक तास गॅप द्यायला लागतो. आणि ही फिजिओलॉजी, हे विज्ञान यातलं माहिती करून घेणं अतिशय आवश्यक असतं. सुंदर प्रश्न संध्या.